सलगरे येथे माननीय तानाजी पाटील यांच्या प्रयत्नाने वीस कोटींच्या विकास कामांना सुरुवात, सीमा भागातील रस्त्यांचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. पाहूया आमचे S T news channel प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व भागाचे नेते व सलगरे गावचे आदर्श लोकनियुक्त माजी सरपंच यांच्या प्रयत्नाने व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सलगरे भागातील वीस कोटींच्या विकास कामांना सुरुवात होत आहे. गेली अनेक वर्षे सीमा भागातील रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित राहिला होता, तो आता लवकरच मार्गी लागणार आहे. गेल्या वीस ते बावीस दिवसात माननीय तानाजी पाटील यांनी पाच ते दहा वेळा मुंबई मंत्रालयात फेऱ्या मारून सीमा भागातील रस्त्यांच्या कामासाठी पाठपुरावा केला आहे. साधारणपणे वीस कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत. लवकरच सीमा भागातील रस्त्यांच्या कामाला सुरुवात होत आहे. यामध्ये सलगरे पांडेगाव, सलगरे शिरूर, सलगरे अरळीहट्टी, सलगरे बमनाळ व सलगरे जानरावाडी पुढे मतभावी हद्दीपर्यंत इत्यादी रस्त्यांच्या कामाला सुरुवात होत आहे. तसेच सलगरे गावच्या वैभवात भर घालणाऱ्या ग्राम सचिवालय इमारतीच्या कामाला सुरुवात झाली आहे. एकंदरीत माननीय तानाजीराव पाटील यांच्या माध्यमातून सलगरे गावच्या विकासात भर पडताना दिसत आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना माननीय तानाजीराव पाटील म्हणाले.
नमस्कार, मी तानाजी पाटील, सलगरे माजी लोकनियुक्त सरपंच. सलगर आणि सलगरमधील सीमा भागातील रस्ते बरेचसे बरेच वर्षापासून दुर्लक्षित होते, प्रलंबित होते. ह्या रस्त्यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये, गेल्या परवाच्या अधिवेशनामध्ये, त्याचबरोबर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून सलगरमधील सलगरे पांडेगाव रस्ता असेल, सलगरे शिरूर हद्दीपर्यंतचा रस्ता असेल, सलगरे आरळहट्टी रस्ता, सलगरे बमनाळ रस्ता, त्याचबरोबर इतर अनेक रस्ते सीमा भागातले जे आहेत त्या रस्त्यासाठी जवळजवळ अठरा कोटीचा निधी या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून सलगरे गावाला मिळालेला आहे आणि या निधीमुळं हा हे रस्ते चांगले होणार आहेत. सलगर हे एक बाजारपेठेचं गाव म्हणून बघितलं जातं. वास्तविक ह्या सीमा भागातल्या नादुरुस्त रस्त्यामुळं सलगरची बाजारपेठ खिळखिळी झालेली आहे. आज बाजारपेठ पन्नास टक्क्यावरती येऊन थांबलेली आहे. त्यामुळं आदरणीय पालकमंत्री महोदय सुरेश भाऊंच्याकडे पाठपुरावा करून, सातत्यानं पाठपुरावा करून जवळजवळ अठरा कोटीचा निधी विविध योजनेच्या माध्यमातून भाऊंनी दिलेला आहे. त्यामुळं सीमा भागातले रस्ते आता चांगल्या पद्धतीनं झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि बाजारपेठ पुन्हा एकदा सलगरमधली मिरज पूर्व भागामध्ये एक चांगली मोठी बाजारपेठ जसा नावलौकिक होता तसा पुन्हा एकदा नाव लौकिक होण्याच्या दृष्टीनं मदत होणार आहे. त्यामुळं सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर सीमा भागातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचं मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद आणि त्यांचं आभार मानतो आहे. त्याचबरोबर सलगर गावामध्ये ग्राम सचिवालयसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन केलेलं आहे. जवळजवळ दीड एक कोटीचा निधी त्याच्यासाठी आवश्यक आहे. त्यापैकी विविध योजनेच्या माध्यमातून आदरणीय भाऊनी एक कोटी दहा लाखाचा निधी सध्या उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळं ग्राम सचिवालयसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सलगर गावामध्ये उभं राहतं आहे. तसेच गावामध्ये अजून इतर काही प्रलंबित कामे आहेत, त्या कामाचासुद्धा पाठपुरावा आदरणीय पालकमंत्री महोदयांच्याकडे चालू आहे. त्यामुळं नक्कीच भविष्य कालावधीमध्ये सलगर गाव हे मिरज पूर्व भागामधलं सर्व विकसनशील गाव, त्याचबरोबर एक चांगल्या मोठ्या बाजारपेठेचं गाव म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा नावारूपास आल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्यासाठी आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा उर्वरित प्रलंबित कामासाठी त्यांच्यावर पाठपुरावा करून सगळी कामं मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आप आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.